महिला दिन
प्रॉपर.
उद्या शासनाच्या कौशल्य विकास विभाग आणि पंडित दीनदयाळ रोजगार योजना याच्या माध्यमातून ठाणे शहरामधल्या तरुणांसाठी एक चांगली अशी सुवर्ण संधी या ठिकाणी एका मेळाव्याचे आयोजन करून आम्ही दिलेली आहे. मी तरुणांना आवाहन करतो की शेवटी दहावीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएटच्या विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी जे होतकरू आहेत, ज्यांना नोकरीची इच्छा आहे, त्यांना ही अतिशय चांगली संधी आहे की काही वेळेला वॉक इन इंटरव्ह्यूमध्ये देखील सिलेक्शन होतं आणि त्यामुळे या संधीचा आपण लाभ घ्यावा. ऑलरेडी मोठ्या प्रमाणामध्ये रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि त्यामध्ये आपणही ही संधी सोडू नका. सकाळी साडेदहा वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत मावळी मंडळ ठाणे धोबीआळी म्हणून भाग आहे आणि मावळी मंडळाची जी शाळा आहे या शाळेमध्ये हा आपण रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. अनेकांना याचा उपयोग होऊ शकतो. स्वयंरोजगाराच्या देखील वाटा मिळू शकतात. निरनिराळी महामंडळं देखील की त्या महामंडळाच्या माध्यमातून तरुणांना काय काय त्या ठिकाणी संधी आहे, कशा पद्धतीने निधी त्यांना मिळणार आहे त्यांच्या स्वयंरोजगारासाठी सुद्धा, त्याचं देखील मार्गदर्शन विविध नऊ महामंडळांचे प्रतिनिधी इथे बसतील आणि ते देखील देतील. आणि जवळजवळ पस्तीस विविध क्षेत्रामधल्या कंपन्या, त्या कंपन्यांचे प्रतिनिधी देखील या महामेळाव्याला रोजगाराच्या उपस्थित राहतील आणि त्यामुळे माझं तरुणांना विशेष आवाहन आहे. उद्या महिला दिन पण आहे आणि त्याच्यामुळे आमच्या महिला भगिनींना, आमच्या तरुण भगिनींना या ठिकाणी आम्ही विनंती करतो की आपण याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, कारण की थेट नोकरी आपल्या दारी अशा प्रकारचा हा मेळावा आहे.